फेवरेट आहे.
फेवरेट आहे. आणि घावणे हा ब्रँड आहे.
ब्रँड आहे कोकणातला.
आपल्या खरंच कोकणात हा ब्रँड झाला पाहिजे घावणे. आंबोळ्या. कोकम सरबत आहे ना, विमानात welcome drink म्हणून द्यायला खरंच उत्तम पर्याय आहे. तर सरकारने welcome drink म्हणून कोकम सरबत म्हणून ठेवायचं. गावची मीटिंग होती, संपली. आता चाललो आहे जत्रेला. इथेच बाजूलाच कोकण जत्रा भरले आणि माझ्यासोबत आमचे गावचे मित्र आहेत, आलेले गावकरी आहेत, त्यांच्यासोबत जत्रेला चाललो आहे. तुम्ही पण चला. इथे ला लाल परळला जत्रा भरलेली आहे, कोकण जत्रा आहे मनसे आयोजित. तर जत्रेला चाललो आहे. तिथला जत्रेतली मजा धमाल या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पहा. चला जत्रेला जाऊया. आणि हे आलेले आहेत समोर नार्वेकर, हे नार्वेकर, सत्यवान नार्वेकर, नार्वेकर खोत शिरसाट, हे आमचे खोत आहेत. आमचे खजिनदार मंडळाचे रोहन खोत, तरुण तडफदार खजिनदार, आणि हे स्वागत खोत आमचे ब्लॉगर बंधू, आणि आमचा महत्त्वाचा कार्यकर्ता अनिल गोप्या खोत. तर आता चाललोय आम्ही सर्वजण जत्रेला चाललोय. एक खाली गेलाय परेश खोत, तो पण जॉईन होईल जत्रेला. खाऊया ना, देणार तू पार्टी देणार ना समीर? चला खेकडे खाऊया. चला, तू काय खाणार आहेस? खेकडे खाणार आहेस? मग काय खाणार आहेस? हा, तू काय खाणार? खेकडे खाणार आहेस? हा, खेकडे खाणार आहे. कोकण महोत्सव जत्रेला आलो आहे आणि माझ्यासोबत आहेत अनिल गोप्या खोत आणि परेश पण आहे. परेश सगळे गावचे मंडळी आहेत. मी छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला, तर गोप्या काय लाडू आनंद भुवन कणकवलीचे होत गोप्या. बघ खडखडे लाडू खाजा. तुका काय हवा?
खूप खूप धन्यवाद सागर भटजी.
हा, फिरून बघूया.
आपण.
उकडा तांदूळ आहे, पेजेसाठी चांगले असतात उकडे तांदूळ. सुरई तांदूळ, डांगर पीठ, कुळीत पीठ, आंबोळी पीठ आहे. आंबोळी पीठ कसं आहे? आंबोळी पीठ साठ रुपये. आणि गावण्याचं आंबोळी पीठ साठ रुपये, गावण्याचं गावण्याचं पीठ साठ रुपये आहे.
आंबोळी पीठ साठ रुपये. मालवणी वडे पीठ आहे. गावणे पीठ पण आहे. गावणे पीठ साठ रुपये. कोकणातले काही पदार्थ असतात ना, हे घावणे पीठ. आता हे घावणे बघा, जाळीदार आहे असे घावणे आणि खरंच सर्वात सुंदर असा चवीचा असा घावणे. हे ब्रँड आहे खरं, घावणे म्हणजे ब्रँड आहे कोकणातले, एक नंबर.
आली आणि सकाळच्या नाश्त्याला तुम्ही घावणे खाऊ शकता. आम्ही पण कोकणातले आणि आमचा पण तेच नाश्ता असतो.
सकाळच्या नाश्त्याला घावणे तुमचा
हा, मस्त फेवरेट आहे,
फेवरेट आहे. आणि घावणे हा ब्रँड आहे आपल्या खरंच कोकणात हा ब्रँड झाला पाहिजे घावणे, आंबोळ्या.
ब्रँड आहे कोकणातला. हा,
आणि ते जाळीदार पडतात ना, जाळी खरंच मस्त आहे.
ते मस्त. Thank you.
Sai भजन चालू आहे.
जाएंगे दुख दर्द सुना है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे, जाएंगे दुख दर्द सुनाएंगे। साईं बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे।
काय घेतलं? चांगला आहे किमा पाव.
अगदी खंबीरपणे शिवसैनिकांच्या पाठीमागे, ठाकरे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे आपल्या विभागाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय अजयजी चौधरी साहेब, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चौधरी साहेबांसाठी.
मग किमा पाव कसा होता? चांगला, एक नंबर. हा, तुला आवडला? तो मला वाटतं ज्यूस घेतोय.
आमच्या या शाखेचे
बागमाळा सुंदर बागमाळा, माझा बागमाळा गावाचा टी शर्ट घातलाय आणि माझ्या माझ्यासोबत आहेत माझ्या गावातले मंडळी.
त्यांचे सर्व सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व
मीटिंगवरनं इथे आलो आहे. आणि पाठी पण बघा, तारखेपर्यंत आहे, तर इथे अवश्य भेट द्या.
Malvani festival
तेवीस तारखेपर्यंत रविवारपर्यंत. आज रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे, कार्यक्रम पण चालू आहे, बोलता येत नाही.
प्राधान्य देण्याचं काम करून
पण तुम्ही पण तुमच्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत इथे या, अवश्य भेट द्या.
यांनी केलं. आणि कोकणातले अनेक पदार्थ या मुंबईकरांना एका जागी चव घेण्याकरता दिली अनेक देशांना बाहेर जावं लागतं.
तेवीस तारखेपर्यंत आहे, कामगार मैदान केएमच्या समोरच आहे, परळ केएम हॉस्पिटल समोर आहे, तर नक्की या, भेट द्या. बाजू काय घेतलंस? ज्यूस ज्यूस होऊ द्या खर्च, गोप्या आहे.
जागेवर काय व्यवस्था असायला पाहिजे.
आता पाळण्यावर ना? हा पाळण्यावर बोल. हा पाळण्यावर हा बोलतोय. भाऊ नमस्कार, काय घेतलं भाऊ? काय घेणार? हा
आवाज बोल त्यांचे.
आला सोबली पाताडे.
तू काय काय घेणार आहे? पाण्यात फिरणार, डवलापाव खाणार, चिकन खाणार आहे, खेकडा खाणार आणि आईस्क्रीम, गोळा.
पाण्यात वडापाव खाणार, चिकन खाणार, खेकडा खाणार, आईस्क्रीम, गोळा.
Thank you.
Thank you.
सुप्रसिद्ध पिंगळूचे आहेत कोकम आगळ, कोकम कोकम सरबत आहे ना, विमानात welcome drink म्हणून द्यायला खरंच उत्तम पर्याय आहे. तर सरकारने welcome drink म्हणून कोकम सरबत म्हणून ठेवायचं. आणि खरंच म्हणजे एक कोकणातले जे पदार्थ आहेत ना त्यांना एक चांगलं स्थान मिळेल. तर हे कसं आहे चिंच? हे साठ रुपये पाव आहे आणि अर्धा शंभर. आणि कोकम येवा कोकण आपलंच असा. बाबा कुठे जाणार आहेस तू? तिथे गोप्या तिकडे जायचंय त्याला.
बाबू, आता आपल्याला घरी जायचं. Next next time, next time.
तर लहान मुलांसाठी पण इथे मनोरंजन आहे बघा, पाळणा आहे. मग गोप्या बसायचं तिकडे नंतर. नंतर तो कसा चढतोय वरती, तो कसा चढतोय वा, हा काय काय तो बघ, तो बघ. वात्रट डॉट कॉम, पाच मिनिटात टी शर्ट, मराठी भाषेचे मजेदार टी शर्ट आहे बघा.
कोकणी चेडू जळजळ मेले आणि आम्ही कोकणी, मायाशी नीट बोलायचं असे. होय महाराजा, कोकणी झेल.
साईज बघा ना, साईज बघा.
कसे आहेत टी शर्ट तुझ्याकडे?
साडेतीनशे रुपयाला टी शर्ट आपल्याकडे.
साडेतीनशे रुपये.
हा हा कॅटलॉग मधला डिझाईन चॉईस करायच्या, लगेच दोन मिनिटात पेंट करून देणार.
आणि एखाद्याचा वेगळा विषय असेल तर किती दिवसात भेटेल?
ते लगेच उद्या दुसऱ्या दिवशी भेटणार.
दुसऱ्या दिवशी भेटेल.
हा, हे बघा, इकडे कस्टमाइज फोटो वगैरे आहे.
कस्टमाइज दुसऱ्या दिवशी भेटतील.
हा हा ते त्याचे पाचशे आहेत, ते उद्या भेटणार.
कस्टमाइज किती? पाचशे रुपये.
हा हा साडेतीनशे, साडेतीनशे.
तेव्हा काय मेसेज वर तिथे काय लिहिलंय? भावकी गावकी आणि मीटिंग. टी शर्ट्स आहेत वात्रट डॉट कॉम आणि वेगवेगळ्या विषयाचे टी शर्ट्स आहेत. पसारा करण्यात पटाई. नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. माझं कोकण जगात भारी. कोकणी चेडू बघा. सवाई मसाले, चव उभ्या महाराष्ट्राची. पंच्याहत्तर वर्षाची परंपरा असलेले सवाई मसाले.
नमस्कार.
सवाई मसाले तुमच्याकडे काय काय?
सवाई मसाल्याचे आमच्याकडे लोणचे आहेत, चटणी आहे, स्पाइस मिक्स आहे, त्याच्यामध्ये एकोणतीस व्हरायटी आहेत, ठेचा आहे, काळं वाटण आहे, लाल वाटण आहे.
असाच आपणा सर्वांचा टाळ्यांचा प्रतिसाद संपूर्ण कार्यक्रमभर.
हे लाल वाटण आहे, काळं वाटण आहे.
रोज पैठणी जिंका तेवीस फक्त दहा रुपयांमध्ये.
त्याच्यामध्ये दोन चमचा पाणी टाकलं तर आपण वाटण यूज करू शकतो चार माणसांसाठी.
समोर पलीकडे काउंटर लावलेला आहे, तुमच्या पदाधिकारी या जमलेल्या आहेत.
आणि आजच्या वेळेमध्ये कोणाला एवढा वेळ नसतो, तर हे वेळ पण वाचवतं.
आपण तिथे जाऊन दहा रुपयांची पावती फाडू शकता.
हे हे वाटण तयार आहे,
त्यावर आपला मोबाईल क्रमांक आणि
तयार वाटण,
फक्त पाणी टाकायचं.
नाव आपल्याला नमूद करायचं आहे.
फक्त दोन चमचा पाणी टाकायचं.
कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉ काढला जाईल आणि त्या लकी ड्रॉमध्ये ज्या भाग्यवान विजेत्यांचं नाव निघेल त्यांना पैठणी भेट म्हणून देण्यात येणार आहे, याची आपण सर्वांनी
पंच्याहत्तर वर्षाची परंपरा आहे आपली, चव उभ्या महाराष्ट्राची. त्याच्यामध्ये एकोणतीस प्रकारचे मसाले आहेत. चिकन मध्ये आहे, मटन मध्ये आहे, व्हेज आहे, अंडा आहे, मालवणी आहे, कोल्हापुरी आहे, सावजी आहे, धनगरी आहे, वराडी आहे.
धन्यवाद.
Thank you. तू आता काय करतोस पुढे?
आणि त्याच निमित्ताने.
काय घेऊन जातोस?
शेंगदाणा चटणी आहे, टेस्ट शेंगदाणा चटणी आहे, अप्रतिम टेस्ट आहे शेंगदाणा चटणी. तुम्ही येऊन अवश्य घेऊन जा. काय दहा रुपये पैठणी.
दहा रुपये पैठणी. दहा रुपयाची पैठणी आहे. रोज रात्री सोडत असते दहा ते साडे दहा वाजता. हे सगळे प्रोग्राम संपल्यानंतर ती सोडत निघते. त्यानंतर ज्याचा नंबर येईल हा.
आज की
प्रसादजी सरफरे, त्यासोबत अमित साळकरजी आणि सोबत आंतरराष्ट्रीय कॅरम खेळाडू शिवछत्रपती पुरस्कार विजेते, आंतरराष्ट्रीय स्तरावरील कॅरम खेळाडू शिवछत्रपती पुरस्कार विजेते सन्माननीय संजयजी माने.
सर्व सर्व सर्वच मला मिळणार ना आता. कोकण सर्वच मिळणार. काय घेतलं? काय खाल्लं? अरे काही नाही, आता आम्ही शॉपिंग केली आहे फक्त.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
शॉपिंग केली. कोकम घेतलं. आलू घेतलं. अजून काय काय घ्यायचं?
सर, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
आता सगळं पार्सल घेणार आपलं कोकणातलं.
त्यांनी महाराष्ट्राच्या वतीनं
पण चांगलं आहे, कोकणातले पदार्थ इथे खूप छान आहे.
एका सौजन्याने भेट.
आपल्याला घ्यायला. हा, क्रिएटिव्ह सगळं आहे त्यांचं.
त्यानंतर शाखाध्यक्ष, शाखा क्रमांक दोनशे.
क्रिएटिव्ह आहे स्टॉल.
माझं नाव अस्मिक ओमकार गोवेकर आणि हा उपक्रम आहे आमचा शब्दरत्ने नावाने हस्त कला आर्ट क्रिएशन मार्फत करतो आहोत.
खूप खूप धन्यवाद
तर बेसिकली फ्रेमची कन्सेप्ट जी आहे ती वेगवेगळे जे पॉप्युलर अभंग आहेत त्याच्या फ्रेम्स करतोय आम्ही.
सरपंच. आपण शुभेच्छा देतात.
आणि अ, जे सरस्वती यंत्र आहेत ते ज्या पारंपरिक गोष्टी आहेत, अ, सण आणि आपल्या अ, संस्कृतीला धरून प्रमोट करण्याच्या हेतूने या सगळ्या बनवलेल्या आहेत.
अनेक वर्ष माझे मित्र, माझे सहकारी उपक्रम चाकरवाडी
हे काय? हे किती रुपये?
One eighty.
आणि
मराठी महिने लक्षात राहावे आणि प्रत्येक महिन्यात कुठले सण येतात तर त्या अनुषंगाने हे कॅलेंडर जास्त सुशोभित ठरेल.
ध्येयाने कार्य.
त्याच्यावरच आहे.
आम्ही रिअल कोकणमध्ये सावंतवाडीचे खे खेळणी आणि अँटिक पीस आहेत आमच्याकडे. बोला, तुम्हाला बघा, हे पोलपाड आहेत, हे सिसमचे पोलपाड आहेत. तुम्हाला बाराशे पासून, हजार पासून, हजार, बाराशे, चौदाशे, सॉरी, हा पंधराशेला आहे. चॉपिंग बोर्ड आहे, ते पण सिसमचे आहेत. सहाशे, सातशे, आठशे. हे सागाचे अ, च- चमचे आहेत, ते शंभरपासून मिळणार. हे लाटणे आहेत सिसमच्या. आणि दुसरे सायकल आहेत, हे चटई आहेत, चटई प्लस गादी आहे. लहान मुलांचे खेळणी आहेत, वेळे आहेत.
सगळे सावंतवाडीकर नागरी.
शॉपिंग सावंतवाडीचे. या, विजिट द्या.
तेव्हा कोकण आपलं.
वेवन कोकण.